माण-खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवड येथील श्री सिद्धनाथ आणि श्रीराम मंदिराची स्वच्छता केली आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा महासोहळा साजरा होत असताना देशाच्या विविध भागात स्वच्छता अभियान राबवावे असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्यानुसार आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवड येथे श्रीराम मंदिर आणि श्री सिद्धनाथ मंदिराची कार्यकर्त्यांसह स्वच्छता केली. या दरम्यान स्वच्छता मोहिमेत नागरिकांनी देखील सहभाग घेतला होता.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.